Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
बिल्डर्स असोसिएशन ऑफ नांदेडच्या वतीने विविध कामाचे देयक तब्बल चार हजार एकशे कोटी रुपये थकीत असून ते देयक लवकर देण्यात यावे या मागणीसाठी आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय निदर्शने करण्यात आली. सार्वजनिक बांधकाम विभाग तीन हजार सहाशे सहा कोटी रुपये, जिल्हा परिषद बांधकाम विभाग शंभर कोटी रुपये, पाणीपुरवठा विभाग दोनशे कोटी रुपये आणि आदिवासी विकास योजनेअंतर्गत तीनशे दहा कोटी रुपये अशी तब्बल चार हजार एकशे कोटी रुपये गेल्या दोन वर्षापासून प्रलंबित आहेत. कामे मिळत आहेत म्हणून विविध मशीन्स बँकेकडून कर्जाने घेण्यात आली. ते कर्जाचे हप्ते भर न भरल्यामुळे बँकेकडून तगादा लावण्यात येत आहे. मजुरांची मजुरी देण्यासाठी व्याजाने रक्कम घेतली आहे, त्याचे व्याज वाढत आहे. अशा परिस्थितीत गुत्तेदारांना आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे लवकरात लवकर देयके देऊन त्यांचे जीवन वाचावे अशी संघटनेतर्फे बोलण्यात येत आहे.
आमची देयके.
थकीत बिले. आमच्या मागण्या, प्रलंबित बिले. ठेकेदार एकजुटीचा, थकीत बिले, थकीत बिले. ठेकेदार एकजुटीचा, थकीत बिले.
आमची मागणी, ठेकेदारांची देयके, ठेकेदारांची मिळते, आमची मागणी.
संघटनेचा, सर्व कॉन्ट्रॅक्टर बंधूंचा.
या सरकारचा, सरकारच्या मागणी, आमची मागणी.
महाराष्ट्राच्या पस्तीस जिल्ह्यामध्ये आज सर्व ठिकाणी, महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी एकोणीस ऑगस्टला महाराष्ट्राचा कंट्रॅक्ट शासकीय कंत्राटदार सर्व संघटना मिळून आज प्रत्येक जिल्हाधिकारी समोर प्रत्येक जिल्हाधिकारी समोर धरणे देण्याचे आंदोलन केले होते. त्यासाठी आज आम्ही ते जमा झाले. मागील एक वर्षापासून आम्ही ते का केलेले कामाचे देयकाचा पाठपुरावा करत आहेत. शासन काही मनावर घेत नाही आणि त्याच्यात पहिला भाग म्हणून आज आम्ही कलेक्टर ऑफिसला सर्व जिल्ह्यामध्ये धरणे देण्याचे आंदोलन केले. यापुढे जर शासनाने जर आमचे बिलाकडे गंभीर्याने घेतले नाही कामं, बिलं पैसे देण्यासाठी, तर आम्ही आझाद मैदान मंत्रालयात इथे उपोषण करायचं ठरवले आहे. त्या संघात आज आमच्यासोबत पाणी पुरवठा संघटना, बिल्डर असोसिएशन, मजूर सहकारी संस्था, सर्व संघटनाचे प्रतिनिधी इथे जमा आहेत. महा महाराष्ट्रात एकूण ऐंशी अठ्ठ्याऐंशी हजार कोटी प- देयक देणे आहेत आणि प्रत्येक कॅबिनेट मिनिस्ट्री मिटिंगमध्ये शासन काही गंभीरताने घेत नाही, फायनान्स मिनिस्टर अजितदादा काही गंभीरताने घेत नाही. या विषयावर पाणी पुरवठाचे एक दीड वर्षापासून बिलं पेंडिंग आहे, एक रुपयाही नाही, कामही बंद आहेत. पी डब्ल्यू डीचे बी कामं बंद आहेत. प्रत्येक ठिकाणी गुलाबराव पाटील जलजीवनचे काय सिरियस घेणं झाले, कोणी विचारले तर एक रुपया बी कॉन्ट्रॅक्टरचं देणं घेणं हे म्हणतात. अजितदादा काय पवार म्हणतात तुम्ही बिलाची यादी द्या. आम्हाला हे म्हणायचे की तुमच्याकडलेच जे आकडे आहेत, आम्ही जे आज दाखवायले सगळं तुमच्याकडलेच आकडे आहे की अठ्ठ्याऐंशी हजार करोड कोटी रुपये तुम्ही देणं आहेत आणि तुम्ही म्हणता शासनाचे की कॉन्ट्रॅक्टरची यादी द्या. तर हे खूप शासना लाजीरवाणी गोष्ट आणि कॉन्ट्रॅक्टरचा छळ व्हायले आणि कॉन्ट्रॅक्टर खूप परेशान आहे. आज आज अनेक लोक आत्महत्या करण्याच्या याच्यावर आहेत, खूप आड आर्थिक अडचणीपासून सहा महिन्यापासून जगत आहेत आणि आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन आमचा हे निषेध व्यक्त करायले आणि जर याच्यात जर आम हे मागणी आमची आठ पंधरा दिवसात पूर्ण झाली नाही तर आम्ही मंत्रालयात धडक देऊन पूर्ण महाराष्ट्राचे कॉन्ट्रॅक्टर उपोषणाला बसणार आहेत. आझाद.
जलजीवन मिशन योजनेचे काम चालू असून जवळपास दीड वर्षापासून राज्यातील बारा हजार कोटी रुपये थकलेले आहेत व एका नांदेड जिल्ह्यातील तीनशे कोटीची देयके प्रलंबित आहेत आणि सध्या सर्व गुत्तेदार आर्थिक अडचणीत आलेले आहेत. पाईपवाल्याचे देणे, सिमेंटवाल्याचे देणे, लेबरचे देणे, कमीत कमी दीड वर्ष म्हणजे फार मोठा कालावधी झालेला आहे. सरकार आमचं बिले द्यायचे नाव घेत नाही. परवा शासनाने तीन हजार कोटीची फाईल मंजूर होत आहे असं म्हणून दोन महिन्यापासून वेळ काढून पणा करत आहे. तरी शासनाला आमची विनंती आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला तात्काळ आमचे जलजीवन मिशन योजनेचे बिले द्यावी. न दिल्यास आम्हाला सर्व कंत्राटदाराला सामूहिक आत्मदहन केल्याशिवाय आत्मदहनाची परवानगी देण्यात यावी, असं मी शासनाला विनंती करतो की कसल्याही परिस्थितीमध्ये आमची या ऑगस्टमध्ये या महिन्यात संपूर्ण बिले पूर्ण बिले द्यावी. त्या त्याच्यानंतर जर नाही दिल्यास आम्हाला आम्हाला शासनाने मजबुरी खातर आत्मदहन करण्याची परवानगी आम्ही शासनाला मागणार आहोत.
काय सांगा?
सर्व विभागातील कंत्राटदाराचे प्रलंबित देयके न मिळाल्यामुळं शासनाचा जाहीर निषेध करण्यासह थकीत बिले तात्काळ अदा करावीत या मागणीसाठी शासकीय कंत्राटदाराच्या वतीने जलजीवन मिशन अंतर्गत कंत्राटदाराची थे निधी देयके न मिळाल्याबद्दल राज्यव्यापी आंदोलन आज रोजी कार्यालयासमोर आम्ही सर्व कंत्राटदार बंधू एकत्रित आलो आहोत आणि नांदेड जिल्ह्यातील महाराष्ट्र शासन शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, पाणी पुरवठा बांधकाम पाणी पुरवठा विभाग यांच्या कडे मागील दोन वर्षापासून कंत्राटदाराची सुशिक्षित सुशिक्षित बेरोजगार अभियंता कंत्राटदाराची प्रलंबित देयक संदर्भातील या आमच्या तीव्र भावना या आम्ही शासनाला कळवण्यासाठी आज आंदोलन येथे छेडले आहोत. जर आम्हाला एक लाख दहा कोटी देयके आज महाराष्ट्र राज्यातून प्रलंबित शासनाकडे आहेत, त्यामुळं आम्ही सगळं स- कंत्राटदार आणि कंत्राटदारचे संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य हे वेटाकुळीस आता आलेले आहेत. आज आम्हाला कुणीही उधारी पाधारी देण्यास तयार नाही. आम्हाला कुणाची देयके मिळाल्याशिवाय कुणाचे आ- जे उधारी पाधारी आहे ते देता येणार नाही. आम्हाला यानंतर शासनाला एक विनंती आहे की आम्हाला आत्महत्या करण्याची जे ही पस वे आत्महत्या करण्याची परवानगी, सामूहिक परवानगी देण्यात यावी आणि आमची देयके लवकरात लवकर न दिल्यास त्यांनी परवानगी देऊन आम्हाला विनंती आम्हाला उपकृत करावे ही विनंती.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.